नमस्कार, मी सौ नेहा देशपांडे, सखी कट्टा चॅनलमधील एक सखी. आज मी आणि माझ्या सखी मिळून एक गवळण गाणार आहोत, ज्याची गीत रचना मी स्वतः केली आहे. बाल श्रीकृष्ण गोकुळामध्ये गवळणींच्या अनेक खोड्या करत असतात आणि याचे गाराणे घेऊन गवळणी माता यशोदाकडे येतात. पण आपल्या मुलाचे गाराणे ऐकून घेईल ती आई कसली? माता यशोदाची पण अशीच काहीशी अवस्था होते आणि माता यशोदा गवळणींनी केलेले हे आरोप कसे खोटे आहे हे पटवून देते. या प्रसंगाचे वर्णन करणारी ही गवळण शेवटपर्यंत नक्की ऐका.
माझा कान्हा आहे किती गोड ग, कशी तो काढेल सांगा तुमची खोड ग. माझा कान्हा आहे किती गोड ग, कशी तो काढेल सांगा तुमची खोड ग. तुम्ही म्हणता हरी लोणी चोरी करी, आज माझ्या घरी लोणी घटभरी, आज माझ्या घरी लोणी घटभरी, आज माझ्या घरी लोणी घटभरी. कान्हा माझा लोणी खाण्यात दंग, बाळ गोपाळ आहेत सारे संग. कान्हा माझा लोणी खाण्यात दंग, बाळ गोपाळ आहेत सारे संग. माझा कान्हा आहे किती गोड ग, कशी तो काढेल सांगा तुमची खोड ग. माझा कान्हा आहे किती गोड ग, कशी तो काढेल सांगा तुमची खोड ग. तुम्ही म्हणता हरी मारी पिचकारी, कान्हा माझा घरी निजला बाजेवरी, कान्हा माझा घरी निजला बाजेवरी, कान्हा माझा घरी निजला बाजेवरी. कान्हा माझा आहे झोपेत गुंग, कसा तो लावेल सांगा तुम्हाला रंग. कान्हा माझा आहे झोपेत गुंग, कसा तो लावेल सांगा तुम्हाला रंग. माझा कान्हा आहे किती गोड ग, कशी तो काढेल सांगा तुमची खोड ग. माझा कान्हा आहे किती गोड ग, कशी तो काढेल सांगा तुमची खोड ग. कशी तो काढेल सांगा तुमची खोड ग, कशी तो काढेल सांगा तुमची खोड ग.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर याआधी या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा.